नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका म्हणजे आई कुठे काय करते. अल्पावधीतच या मालिकेने प्रेक्षकांची मनं जिंकली असून आज लोकप्रिय मालिकांच्या यादीमध्ये ही मालिका प्रथम स्थानावर असल्याचं पाहायला मिळते. संजना, अरुंधती, अनिरुद्ध, आप्पा, आई, यश या भूमिका साकारणाऱ्या प्रत्येक कलाकाराने प्रेक्षकांच्या मनावर गारूड घातलं आहे. त्यामुळे या प्रत्येकाविषयी जाणून घेण्यासाठी चाहते उत्सुक असतात. यामध्ये अरुंधती, संजना आणि अनिरुद्ध या तीन प्रमुख पात्रांविषयी प्रेक्षकांच्या मनात असंख्य प्रश्न आहेत. या मालिकेत अभिनेता मिलिंद गवळी यांनी अनिरुद्ध ही भूमिका साकारली आहे. आपल्या अभिनय कौशल्याच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेणाऱ्या मिलिंद यांच्या कुटुंबाविषयी जाणून घेण्यासाठी चाहते कायमच उत्सुक असतात. मिलिंद यांचं लग्न झालं असून त्यांच्या पत्नीचं नाव दीपा गवळी असं आहे. मिलिंद व दीपा यांचं लव्ह मॅरेज असून त्यांची लव्ह स्टोरी भन्नाट असल्याचं म्हटलं जातंय. मिलिंद यांची पत्नी दीपा दिसायला सुंदर असून त्या कायम लाईमलाईटपासून दूर असतात. मिलिंद गवळी मूळचे मुंबईचे आहेत. त्यांना आणि दीपा यांना मिथिला ही एक मुलगी देखील आहे. मिथिलाचं 2018मध्ये लग्न झालं असून ती उत्तम नृत्यांगना आहे.